जिल्हा पोलीस यांची LCB यांनी काल एक चांगली कामगिरी केलेली आहे आणि यामध्ये आम्हाला 400 ग्राम MD आणि एक फायर आर्म हे जप्ती करून आरोपींवर अटक केल्याची कारवाईमध्ये LCBला यश मिळालेलं आहे. घटना अशी आहे की आम्ही काय एक दीड महिन्यापासून एक सर्वेलन्सवर एक आरोपीला ठेवले होते, कारण त्याचे भाऊला मागच्या महिन्यात घरफोडी करणारे आरोपींचे सोबत फायनान्शियल अरेंजमेंट करून त्यांचे चोरीचा पैसा आपल्याकडे ठेवणे आणि त्याला MDच्या सप्लाय करण्याचा एक केस आमच्या समोर आलेला होता. जून महिन्यात आम्ही कारवाई केलेले होते आणि त्याच्यानंतर एक स्पेशल टीम ते आरोपी राजन थुल याचे घरी आम्ही त्याचे जे भाऊ आहे किंवा त्याचे जे कॉन्टॅक्ट आहे यांच्यावर आम्ही सर्वेलन्स ठेवले होते. त्यामध्ये आम्हाला काल सकाळी खात्रीदायक माहिती मिळाली की मुंबईतून दोन लेडीज जे MD supply किंवा काहीतरी सबस्टन्स सप्लाय करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यावर आमची टीम LCB चे PI Chaudhari साहेब आणि ॲडिशनल SP Waghmare साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी लावले आणि त्या आरोपी राजन थुलचे भाऊ विशाल थुल आणि मुंबईतून आलेली दोन महिला हे त्या घरी सापडले आणि त्यांच्याकडून आम्ही MD powder सारखा एक जे आम्हाला संशय होता ते एक सिल्वर फॉईलमध्ये पॅक्ड होता, त्या ठिकाणातून आम्हाला ते सापडलं आणि जर आम्ही त्याला प्रश्नोत्तर केले तर ते संयुक्त उत्तर देऊ शकले नाही. त्याच्यानंतर आम्हाला इंटरोगेशनमध्ये माहीत पडला की एक आरोपी जे विशाल थुलच्या नोकर आहे ते आपले घरी काहीतरी घेऊन गेलेलं आहे. आम्ही त्याचे मागे पण टीम पाठवले आणि त्याचे घरी पण आम्हाला तसेच सिल्वर फॉईलमध्ये पॅक असलेला पदार्थ सापडला. आम्ही एक्सपर्टला बोलून, पंचाला बोलून त्या ठिकाणी जप्तीची कारवाई केले आणि इंटरोगेशनमध्ये हे क्लिअर झालेलं आहे की हे मुंबईतून एक सप्लायर आहे, तो सध्या जेलमध्ये आहे असा आरोपी सांगत आहे. त्याच्यातून ते लेडीने काय महिना अगोदर ते एकत्रित करून ठेवला होता आणि आता ते सप्लायसाठी, MD सप्लायसाठी या ठिकाणी आलेली होती. नंतर आम्हाला माहीत पडलं की त्यांचे जे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे ते आरोपी विशाल थुल यांनी आपली बायकोच्या मोबाईल घेऊन त्याला सांगून ते फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पण केलेलं आहे आणि ते आरोपी महिला जे मुंबईतून आली होती त्याच्या खात्यामध्ये ते पैसे पोहोचले आहेत. त्या दोघांनी आपले क्रॉस इंटरोगेशनमध्ये सांगितलं आहे. त्याची पण आम्ही चौकशी करत आहे. आम्ही सर्व आरोपी यांना ताब्यात घेतले आहे आणि 5 दिवसाच्या यांच्या PCR आम्हाला मिळालेला आहे. या गुन्ह्याची विशेष कामगिरीमध्ये विनोद चौधरी, उमाकांत राठोड, सलाम कुरेशी.